नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये स्वागत आहे. माझ्या नंदेची मुलगी आलेली होती, मला म्हणाली आज काहीतरी नवीन रेसिपी ट्राय कर ना, आणि तिला आंबा खूप आवडतो, मग तिच्यासाठी आंबा शेवयाची रेसिपी आज ट्राय केली. खूप झटपट होते, जास्त वेळ लागत नाही आणि घरात जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यामध्ये होऊन जातं. तर इथं मी तीन आंबे घेतलेले आहे आणि त्याचा गर काढून घेणार आहे आणि एक बाउल भरून शेवया देखील घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपण काय करूया, हे आंबे स्वच्छ धुवून ते आता चिरून घेऊयात. चिरताना मधली कोळी बाजूला राहील अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. आंब्याचा पल्प झटपट होऊन जातोय. तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीने आंबे चिरून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला याचा गर चमच्याच्या साहाय्याने ज-, लगेचच वेगळा करून घेता येईल. तीन आंब्याचा गर साधारण एक मेजरिंग कपच्या साहाय्याने बघितलं तर एक कपभर होतो. तर अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये हा गर काढून घेते. तर जवळजवळ सगळा गर मी आता काढून घेतलाय आणि तो आता एका मिक्सर जारमध्ये घेणार आहे आणि छान बारीक करून घेणार आहे. ही प्रोसिजर खूप सोपी आहे, याच्यात जास्त वेळ लागत नाही. अ, जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचं नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा त्याचा गर काढला तरी चालेल. तर एका मिक्सर जारमध्ये, अ, जो आंबा आपण काढून घेतलेला आहे तो, अ, घातलेला आहे आणि आता तो छान आपण बारीक करून घ्यायचा आहे. इथं थोडंसं याच्यामध्ये दूध घालून तुम्ही, अ, मिक्सरला बारीक करून घ्यावं, कारण त्यांना आपल्या जो पल्प असतो त्याला टेक्स्चर खूप छान येतं. चला तर मग आता हे बारीक करूया. तर हे छान मिक्सरला वाटून घेतलंय आपण. नंतर ते आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही ने-, रेसिपी नक्की ट्राय करा, खूप शॉर्टमध्ये आहे, झटपट होऊन जाते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. आणि ज्यांना आंबा खूपच आवडतो त्यांच्यासाठी अगदीच छान आहे. तर हा पल्प मी एका बाउलमध्ये काढलेला आहे. नंतर आता आपण एक पॅन गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर तो छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहोत. आता हा पॅन छान गरम झालाय. आता याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. इथं मी घरी केलेलंच तूप घालतेय, म्हणजे साजूक तूप आहे हे.
ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालून ते भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट मी आधीच चिरून घेतलेले होते, कट करून सगळे व्यवस्थित ठेवलेले होते. नंतर हे छान भाजून झाल्यानंतर आपण जो बाउल भरून शेवया घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये घालून छान भाजून घ्यायच्या. एक पाच मिनिटं झाल्यानंतर त्या भाजून तयार होतात. नंतर अशा पद्धतीने ह्या शेवया भाजल्यानंतर आपण आता एक कपभर दूध या यामध्ये घालणार आहोत. इथं मी एक कपभर दूध घेतलेलं आहे आणि ते आता या शेवयांमध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहे सगळं. तुम्ही बघू शकताय. तर आता दूध घालून झालं याच्यामध्ये आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर एक पाच मिनिटं झाकण घालून झाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्या शेवया छान शिजतील आणि दुधाचा अर्क याच्यामध्ये उतरेल. नंतर आपण जो नंतर जे या शेवयांचं टेक्स्चर आहे तुम्हाला हवं तसं थोडंसं पाणी घालून तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकताय. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा किंवा थोडंसं पातळ आवडत असेल तर तुम्ही तसंही करू शकताय. तर आता हे आपलं शिजून तयार होण्यासाठी अजून पाच मिनिटं लागतील. याच्यासाठी मी परत झाकण घालून एक पाच मिनिटं शेवया शिजून दिल्या आणि इथं या आपल्या शेवया शिजून तयार आहेत. या याच्यासाठी खूप वेळ शेवया शिजायला खूप वेळ लागत नाही. तर आपण याच्यामध्ये जे काजू बदाम घातल्यात ते सुद्धा मऊसूत शिजावे यासाठी आपण पाच मिनिटं शिजवायच्या. नंतर जो आपण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे तो या शेवयांमध्ये घालून हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे याचा स्वाद येईल आपल्याला. आणि ते छान असं मिक्स करायचं आणि कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे कसं हे मिक्सचर जे आहे ते कढईला चिकटणार नाहीये. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं हे सगळं एकजीव झालंय आणि आता आपलं जवळ आपली रेसिपी जवळजवळ तयार झालेली आहे. आणि आता याच्यावर झाकण घालून एक पाच मिनिटं मी शिजून देणार आहे. आणि नंतर पाच मिनिटानंतर याच्यामध्ये एक चार चमचे साखर फक्त घालायची आपण, का तर आपले आंबे सुद्धा गोड असतात आणि त्याची गोडी या शेवयांमध्ये उतरलेली आहे. तर चार चमचे साखर घातलेली आणि ती छान मिक्स करून घेतले मी सगळं. आणि तुम्ही हवं तर याच्यामध्ये चवीपुरतं एक चिमटभर मीठसुद्धा घालू शकताय, त्याने काय होतं खूप छान चव येते. तर मी इथं आज घातलेलं नाही आहे मीठ. आणि आता आपल्या शेवया इथं शिजून तयार झालेल्या आहेत. तुम्ही या शेवयांचं टेक्स्चर बघाच आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. तर आता आपण हे सगळ्यांना सर्व करूया. तर एक बाउल घेतलाय मी, त्याच्यामध्ये शेवया काढून घेणार आहे. खूप छान आणि टेस्टी अशा आपल्या आंबा शेवया तयार झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्या खूपच छान दिसत आहेत. त्याच्यावर थोडंसं केशर ठेवते मी आणि नंतर त्याच्यावरून एक चमचा साजूक तूप देखील घालणार आहे. आपल्या शेवयांची टेस्ट खूपच छान होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.